Vidarbha Vandan News.
सन्माननीय सदस्य ताई.
अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 4, महाराष्ट्र दारूबंदी सुधारणा विधेयक 2025, सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि अतुलजी भातखळकर यांनी आणलेल्या या अशासकीय विधेयकावरती मी बोलण्यासाठी उभी आहे. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाचे हे विधेयक आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या ह्या सूचना या ठिकाणी आहेत. अध्यक्ष महोदय, मी ग्रामीण भागामधून येते आणि ग्रामीण भागाची जर परिस्थिती आपण पाहिली, अतिशय दयनीय परिस्थिती या दारूमुळे त्या ठिकाणी झालेली आहे. कितीतरी आमच्या माता भगिनी आहेत, त्यांचे संसार त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय उद्ध्वस्त झालेले आहेत. आमची माता भगिनी ही दिवसभर त्या ठिकाणी मोलमजुरी करते, शेतामध्ये जाते, तिच्या हाताला जे काही रोजगार मिळेल ते त्या ठिकाणी चार पैसे ती कमवून घरी आणते आणि घरी आणल्यानंतर तिचा जो पती आहे तो पती तिच्या हातातले पैसे हिसकावून तिला मारझोड करून त्या ठिकाणी गावामध्ये जिथे कुठे दारू उपलब्ध असेल त्या ठिकाणी त्या ठेल्यावरती तो जातो. आणि हे कृत्य जेव्हा घरामध्ये होत असतं तेव्हा त्या घरातला एक छोटा मुलगा जो पाचव्या वर्गात आहे, सहाव्या वर्गात आहे, तो हे बारकाईने त्या ठिकाणी पाहत असतो. कुठेतरी त्याच्या या बालमनावरती सुद्धा अतिशय विपरीत परिणाम अध्यक्ष महोदय या दारूमुळे त्या ठिकाणी होतो. आणि त्यामुळे आज आपण बघतोय की घरामधला पुरुष म्हणजे मग तो कर्ता पुरुष असेल किंवा विद्यार्थी दशेमधले मुलं असतील, हे सगळेच या दारूच्या व्यसनामुळे त्या ठिकाणी अधीन झालेले आहेत, आहारी गेलेले आहेत. आपली जबाबदारी काय आहे, आपल्या कुटुंबाची आपली जबाबदारी आहे, आपल्या समाजाची आपल्यावरती जबाबदारी आहे, ह्या कुठल्याही जबाबदारीचं भान त्याला त्या ठिकाणी राहत नाही. आणि सगळ्यात वाईट याचं वाटतंय अध्यक्ष महोदय, जेव्हा एखादा लहान मुलगा जो सहाव्या, सातव्या, आठव्या, नवव्या वर्गामधला आहे, त्याच्याजवळ कुठे हे दारू घेण्यासाठी पैसे नसतात आणि मग सवय तर लागलेली आहे, पैसे तर पाहिजे असतात, मग कुठेतरी घरापासूनच त्याचे वाईट कृत्य करण्याची सवय त्याला त्या ठिकाणी लागते आणि कुठेतरी समाजावरती त्याचा विपरीत परिणाम अध्यक्ष महोदय होतो. त्याच्यामुळे हे विधेयक अतिशय महत्त्वाचं आहे, अतिशय कडक कायदा याच्यामध्ये केला पाहिजेत. आम्ही जेव्हा गावांमध्ये फिरतो त्यावेळेला आमच्या माता भगिनी ह्या अतिशय दयनीय परिस्थितीमध्ये आमच्याकडे येतात आणि ताई आम्हाला काहीच नको, एखादा रस्ता नाली कमी झाली तर चालेल, परंतु आमच्या गावामधली दारूबंदी तुम्ही करा, एवढी कळकळीने त्या ठिकाणी मागणी करतात. आणि जेव्हा आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतचा ठराव घ्या, तर अशा वेळेला ग्रामपंचायतीचा ठराव घेण्यासाठीचे जे निकष आहेत सुधीर भाऊ, हे पण खूप कठीण आहेत. 50%पेक्षा महिला त्या ठिकाणी असल्या पाहिजेत तरच हा दारूबंदीचा प्रस्ताव त्या ठिकाणी पारित होतो. तर या दारूबंदीच्या संदर्भात जेवढ्या काही अटी असतील ह्या सुद्धा त्या ठिकाणी कुठे शिथिल झाल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, बऱ्याच ठिकाणी आता विक्रमजींनी सांगितलंय की पोलीस प्रशासन खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. जेव्हा एखाद्या लोकप्रतिनिधीकडे अशी तक्रार येते, तो लोकप्रतिनिधी संबंधित ठाणेदाराला फोन करतो आणि त्याला सांगतो की माझ्याकडे असं असं माहिती आलेली आहे किंवा असं असं निवेदन प्राप्त झालेलं आहे. आणि ज्या वेळेला तालुक्याच्या ठिकाणाहून त्या ग्रामीण भागामध्ये पोलिसांचं पथक त्या गावामध्ये जातं, तिथला जो बीटचा जामदार आहे, या बीटच्या जामदाराकडनंच त्या ठिकाणी जिथं अवैध दारू विकल्या जाते त्यांना निरोप दिला जातो. आणि बऱ्याच वेळेला या त्यांच्या टिप्समुळं पोलीस पथक तिथे जायच्या आधी हे सगळं काही उरकून घेतलेलं असतं आणि दारू नेमकी कुठे पडते, काय पडते, काही त्यांच्या हाती लागत नाही. अध्यक्ष महोदय, बऱ्याच वेळेला त्या ठिकाणी असं झालेलं आहे आणि मग पोलीस पथक हे खाली हात त्या ठिकाणी वापस येतं. आणि मग होते असं की ज्या ह्या महिला आहेत, या महिला एखाद्या लोकप्रतिनिधीकडे पुढे येऊन सांगतात, या महिलांचे पतीच त्यांना घरी गेल्यानंतर मारतात की तू आमची तक्रार करायला गेली होती का, थांब तुला आता मी दाखवतो. तर असे खूप किस्से अध्यक्ष महोदय समाजामध्ये घडत आहेत आणि ते अतिशय दुर्दैवी आहे. कुठेतरी आपल्या मातृशक्तीला सन्मानाने जगता यावं समाजामध्ये, त्यासाठी हा दारूबंदीचा कायदा अधिक कडक करणं अतिशय आवश्यक आहे. सुधीर भाऊंनी आणि अतुलजींनी आणलेलं हे विधेयक अतिशय महत्वाचं आहे. याच्यामध्ये सगळ्या त्या कडक सुधारणा त्या ठिकाणी आपण कराव्या अध्यक्ष महोदय, आणि आपल्या मातृशक्तीला आणि तरुण पिढीला व्यसनाधीन होण्यापासून त्या ठिकाणी आपण वाचवावं अध्यक्ष महोदय. धन्यवाद.